तुमचं जो आंदोलन चालू आहे त्यामागे शरद पवार आहे. शरद पवार सांगतात तसं तुम्ही करतात.
सोडून द्या, सोडून द्या. समाज महत्वाचा, बाकी त्याला किंमत देऊन चालायचं नाही.
आणि त्यांनी
असं प्रत्येकाचं उत्तर देत बसलं माझं आंदोलन कुठे जाईल?
असं का होतंय?
जाऊ द्या हो, काय असतं आता शेवटी प्रत्येकाला प्रसिद्धीची हवी, प्रत्येकाला पैसा असा वाटतो सरकारचा, ते सोडूनच द्या आता. हे ते चालू राहणार आहे. ते ट्रॅप नाही आहे नसन पण, कारण शक्यतो या राज्यातली महिला तिला जाणे लेकरा स्वतः, ते काय असू शकतं आणखीन काही दुसरे 2-3 ट्रॅप. यांच्यावर आता उत्तरच देणार नाही. पत्रकार परिषदेतून पुढे फक्त मराठा आरक्षण आणि मराठा समाजाचा आरोप करणाऱ्यासाठी नाही.
ते म्हणतात तुमचं जो आंदोलन चालू आहे त्यामागे शरद पवार आहे. शरद पवार सांगतात तसं तुम्ही करतात.
सोडून द्या, सोडून द्या, सोडून द्या. सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे मग ती काय आहे ती. चला सोडून द्या, आपलं महत्वाचे घ्या, आरक्षण महत्वाचं आहे. नसेल तर धन्यवाद सगळ्या पत्रकार बांधवांचे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.